चिखली येथील घरकुल या भागातून पाच युवक होळी सणाची सुट्टी साजरा करण्यासाठी किनई गावाच्या हद्दीत बोडकेवाडी येथील इंद्रायणी नदी पात्रात आले होते. तेथील पाण्याची खोलीचा अंदाज न आल्याने तीन युवक पाण्यात बुडाल्याची घटना आज दुपारी साडेतीनच्या सुमारास घडली आहे. रोहित उर्फ गौतम कांबळे वय पंचवीस, विशाल उर्फ राज आचमे वय चोवीस, आकाश गोरडे वय चोवीस अशी मृत व्यक्तींची नावे आहेत. सदर घटनेची माहिती कळताच देहूरोड पोलीस, अग्निशामक दल व वन्यजीवरक्षक मावळची टीम घटनास्थळी दाखल झाली. सुमारे तासाभराच्या अथक प्रयत्नानंतर वन्यजीवरक्षक टीमला तिन्ही मुलांचे मृतदेह शोधण्यास यश प्राप्त झाले आहे. त्यांना त्वरित वायसीएम रुग्णालयात पाठवण्यात आले असून तेथील डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले असून देहूरोड पोलीस पुढील तपास करीत आहे. या संदर्भात आणखी माहिती दिली आहे आपल्याला देहूरोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विक्रम बनसोडे यांनी.
आज दुपारी तीनच्या सव्वा तीनच्या दरम्यान आम्हाला माहिती प्राप्त झाली की किनई गावच्या बाजूला असलेल्या इंद्रायणी नदी नदीपात्रात चार ते पाच मुलं अ, पोहण्यासाठी गेली होती. पोहत असताना त्यातले तीन मुलं जे अ, पाण्याचा अंदाज न आल्याने बुडलेले आहेत. त्यातल्या एकाने आम्हाला कंट्रोल कॉल केला. तात्काळ आम्ही fire brigade, N D R F team व स्थानिक जी पोहणारे लोक आहेत त्यांना आम्ही ब- त्या सदर ठिकाणी पाचारण केलं. मग त्यांना आम्ही अ, एक जवळजवळ एक तासच्या अथक प्रयत्नानंतर संध्याकाळी सहा वाजता त्यांची त्या तिन्ही मुलं अ, त्यांच्या ब- बाहेर काढली, पाण्याच्या बाहेर काढली. तात्काळ आम्ही त्या वायसीएम त्याला ॲडमिट केलं. डॉक्टरांनी त्यांना मयत घोषित केलं आहे. ती तिन्ही मुलं घरकुल चिखली भागातील राहणार राहणार आहेत. आज सुट्टी असल्यामुळे ते पोहण्यासाठी आले होते. उर्फ गौतम काळू कांबळे वय चोवीस वर्षे, विशाल उर्फ राज दिलीप आचमे वय पंचवीस वर्षे, तसेच आकाश विठ्ठल गोरडे वय चोवीस वर्षे, सर्व राहणार घरकुल चिखली.
AAWAZ TODAY, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.